नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. धान्य व्यापाऱ्याची कार अडवून दीड लाख लुटले. लाखांदूर तालुक्यातील घटना. व्यापाऱ्याकडून तीन दिवसांनी तक्रार दाखल. एका धान्य व्यापाऱ्याची कार अडवून दीड लक्ष रुपये लुटल्याची घटना तालुक्यात घडली. ही घटना दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी पालंदूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या लाखांदूर तालुक्यातील तिरखुरी ते किटाडी मार्गावर सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडली. मात्र ही खळबळजनक घटना घडूनही तब्बल तीन दिवसांनी म्हणजे पंचवीस तारखेला पोलिसांत तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली असून गुन्ह्यात वापरलेली कारही जप्त केली आहे. या घटनेत फिर्यादी सुनील किसन ढबाले वय पंचेचाळीस वर्षे राहणार जांब तालुका मोहाडी यांच्या फिर्यादीवरून शहापूर परिसरात गोल्डन मॅन म्हणून प्रसिद्ध असलेले प्रशांत शामराव राजूरकर व एकतीस वर्षे राहणार शहापूर, मुजीब शेख राहणार पिंपरी पुनर्वसन तालुका भंडारा, निखिल खोब्रागडे राहणार शहापूर तालुका भंडारा असे घटनेतील आरोपितांची नावे आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी धान्य व्यापारातील वसुलीची रक्कम घेऊन आपल्या वाहनाने परत जात असताना सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील तिरखुरी या गावाजवळ एम एच छत्तीस ए जी वीस वीस क्रमांकाच्या कारने आलेल्या तीनही आरोपींनी त्यांची कार अडवली. त्यांना मारहाण करण्याची गंभीर धमकी देऊन रुमालात ठेवलेली दीड लक्ष रुपयांची रक्कम हिसकावली आणि धमकी देऊन सर्वजण तिथून निघून गेले. ही संपूर्ण घटना दिनांक बावीस फेब्रुवारी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडली. मात्र या घटनेची तक्रार कुठेही करण्यात आली नव्हती. तर तब्बल तीन दिवसांनी म्हणजे पंचवीस फेब्रुवारीला त्या पीडित व्यापाऱ्याने दुपारी दोन वाजता पालांदूर पोलिसात या घटनेची तक्रार दाखल केली. त्यानंतर घटनेतील तीनही आरोपींवर कलम तीनशे ब्याण्णव, पाचशे सहा, चौतीस भांदवीनुसार गुन्ह्याची नोंद करून तिघांनाही अटक करण्यात आली. शिवाय गुन्ह्यात वापरण्यात आलेली वाहन आरोपी प्रशांत राजूरकर यांचे भाऊ शशी राजूरकर यांचे असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे आणि ते वाहनही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान तिघांनाही न्यायालयासमोर हजर केल्यावर दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. इतकी गंभीर घटना घडूनही तीन दिवसानंतर तक्रार करण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र आपण घाबरलो होतो, त्यामुळे तक्रार विलंबाने केली असे या व्यापाऱ्याचे म्हणणे आहे. आरोपी आणि व्यापारी एकमेकांना ओळखत होते काय? आरोपीची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे काय? रक्कम लुटण्याचा नेमका हेतू काय? हे प्रश्न सध्या तरी गुलदस्त्यात आहेत. एकंदरीत या प्रकरणातील घटनाक्रम बघता शंकेला मात्र बराच वाव आहे.